एका कोंबडीने घरातील तीन लोकांचा जीव घेतला आणि या घटनेनंतर मात्र सर्वत्रच खळबळ उडाली. कोल्हापूरमधील करवीर तालुक्यामधील मांढरे गावामध्ये राहणारं पाटील कुटुंब, या कुटुंबातील तीन लोकांनी चिकन खाल्लं म्हणून त्यांचा मृत्यू झालाय. त्यामध्ये एकाच घरातील वडील आणि दोन मुलांचा समावेश आहे. तसेच आणखीन घरामधील एका मुलाची प्रकृती चिंताजनक सांगितली जाते. नेमकं असं काय झालं? पाटील कुटुंबाने चिकन खाल्लं आणि घरातील तीन लोकांचा मृत्यू झाला. काही दिवसा अगोदर पाटील कुटुंबातील लोकांनी मुंगूस चावलेली कोंबडी खाल्ली. त्या कारणामुळे घरातील लोकांना विषबाधा झाली आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला, अशी अगोदर बातमी आली होती. परंतु या घटनेचं सत्य मात्र भलतेच निघाले. पण या कुटुंबामधील कृष्णा पाटील वय वर्ष पस्तीस यांच्या पत्नीला मात्र विषबाधा झाली नाही. त्यामुळे गावकऱ्यांनी देखील यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केला. गावकऱ्यांनी पोलिसांना सांगितलं, मुंगूस चावलेली कोंबडीचं चिकन खाल्लं त्यामुळे विषबाधा झाली हे सत्य नाहीये. या पाठीमागे घरातीलच एका व्यक्तीने कुटुंबामधील तिघांचा घातपात केला असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. पोलिसांनीही गावकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि त्या अँगलनी तपास सुरू केला. खरंच मुंगूस चावलेली कोंबडी जर खाल्ली विषबाधा होऊन एखाद्या कुटुंबातील व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो का? कोल्हापूरच्या करवीर तालुक्यामध्ये मांढरे या गावात पाटील कुटुंबाबरोबर नेमकं काय घडलंय, चला सविस्तर पाहू. कोल्हापूरमधील करवीर तालुक्यामधील मांढरे गाव, या गावामध्ये पांडुरंग पाटील आपली तीन मुलं कृष्णकांत पाटील वय वर्ष पस्तीस, रोहित पाटील वय वर्ष तेवीस आणि प्रदीप पांडुरंग पाटील वय वर्ष सत्तावीस यांच्याबरोबर राहतात. कृष्णकांत यांची मूकबधीर पत्नी, त्यांची तीन वर्षे मुलगी असे कुटुंबामध्ये टोटल सहा व्यक्ती राहायचे. पाटील कुटुंब जी काही शेती होती त्याच्यावरती उदरनिर्वाह करायची. त्या कारणामुळे घरची परिस्थिती एवढी काही खास नव्हती. पण गेल्या पंधरा दिवसामध्ये पाटील कुटुंबामधील तिघांचा मृत्यू गेल्या पंधरा दिवसामध्येच झाला होता. त्यामुळे मांढरे गावातील लोकांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं. जेवणामधून विषबाधा झाली त्यामुळे कुटुंबातील तीन लोकांचा मृत्यू झाला. पण विशेष म्हणजे ही घटना मुंगूस चावलेली कोंबडी खाल्ली आणि त्यामधून ही विषबाधा झाली आणि त्यानंतर तिघांचा मृत्यू झाला. पण ही विषबाधा मुंगूस चावलेली कोंबडी खाल्ल्यामुळे झाली असं सांगण्यात आलं. त्यामुळे गावकऱ्यांना याच्यावरती संशय आला. पाटील कुटुंबाकडे एक कोंबडी होती, परंतु काही दिवसा अगोदर याच कोंबडीला एक मुंगूस चावलं होतं आणि त्यामध्ये ती कोंबडी मेली होती. त्यामुळे पाटील कुटुंबाने या मेलेल्या कोंबडीचं चिकन बनवलं. त्या दिवशी वडील पांडुरंग पाटील, मुलगा रोहित पाटील आणि कृष्णकांत पाटील या तिघांनीही हे चिकन खाल्लं होतं. पण प्रदीप पाटील त्या दिवशी बाहेरून जेवण करून आल्यामुळं त्याने दुसऱ्या दिवशी हे चिकन खाल्लं. पण पंधरा नोव्हेंबर रोजी पांडुरंग यांची तिन्ही मुलं कृष्णा, प्रदीप, रोहित या तिघांनाही त्रास व्हायला लागला. त्याचबरोबर घराचे कर्ता पांडुरंग पाटील यांना देखील त्रास व्हायला लागला.
त्यामुळे या चौघांनाही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. एकाच दिवशी घरातील चारही जण आजारी पडल्याने त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यामुळं मुंगूस चावलेली कोंबडी खाल्ल्यामुळं त्यांना विषबाधा झाली असावी असा प्रथम अंदाज वर्तवला गेला. पण पाटील कुटुंबाची परिस्थिती अत्यंत हलाखीची, त्यामुळे गावकऱ्यांनी या चौघांच्याही उपचारासाठी पैसे जमा केले. तसेच घरामधील बैलजोडी आणि शेतीची अवजारे देखील उपचारासाठी त्यांनी विकून टाकले. पण सत्तावीस तारखेला या चौघांपैकी पासष्ट वर्षीय पांडुरंग पाटील यांचा मृत्यू झाला. त्यानंतर तीन डिसेंबरला कृष्णकांत पाटील आणि त्याचा धाकटा भाऊ रोहित पाटील यांनी देखील आपले प्राण सोडले. तर प्रदीप पाटीलवरती आत्ताही हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहेत. आता एकाच कुटुंबामधील तीन जणांचा एका पाठोपाठ मृत्यू झाला, त्यामुळे गावकरीही हादरले होते. पण त्याच वेळीस गावकऱ्याकडून या घटनेमध्ये घातपात झाल्याचा संशय व्यक्त केला जाऊ लागला. या संशयापाठीमागे काही कारणंही सांगितले जातात. त्यात पहिलं कारण म्हणजे पाटील कुटुंबामधील कृष्णकांत पाटील यांची पत्नी गंगा आणि त्यांची तीन वर्षीय मुलगी यांना कोणत्याही प्रकारची विषबाधा झाली नाही. तर दुसरं कारण म्हणजे मुंगूस चावून मेलेल्या कोंबडीचं बनवलेलं चिकन त्याच दिवशी शेजाऱ्यांनाही देण्यात आलं होतं. पण शेजाऱ्यांना मात्र कोणत्याही प्रकारची विषबाधा झाली नाही. त्यामुळे मुंगूस चावलेली कोंबडी खाल्ल्यामुळे नाही तर जेवणामध्ये विष मिक्स केल्यामुळे या तिघांचा मृत्यू झाला असा गावकऱ्यांचा संशय होता. या सर्व घटनेबद्दल कृष्णकांत यांची मूकबधीर पत्नी गंगा हिलाच जबाबदार ठरवल्याचं सांगितलं जातंय. गावकऱ्यांनी गंगाला पोलिसांना अटक करण्याची मागणीही देखील केली आहे. त्यामुळे करवीर तालुक्यातील पोलिसांनी या घटनेच्या तपासाला जास्तच वेग दिला आहे. गंगावरती संशय घेण्यासाठी आणखीही काही कारणं स्थानिक गावकऱ्यांकडून सांगितले जातात. ही घटना होण्या अगोदर गंगाचे पाटील कुटुंबामध्ये वाद झाले होते आणि याच वादामुळे गंगातील घरांच्या लोकांवरती राग आणखीन जास्त वाढला होता. त्यामुळे याच कारणातून गंगानेच विषबाधाचा कट रचला असावा असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार तिच्या आईचा देखील यामध्ये सहभाग असल्याचं सांगितलं जात आहे. पाटील कुटुंबाची टोटल सात ते आठ एकर जमीन आहे. त्यामुळे हीच जमीन बळकावण्यासाठी गंगाने हा सर्व प्लॅन आखला असावा असा संशय व्यक्त केला जातोय. त्यामुळे पोलिसांनी मूकबधीर असलेली गंगा हिची देखील चौकशी केली, परंतु गंगा मूकबधीर असल्यामुळे पोलिसांना व्यवस्थित चौकशी करता येत नाही. पण यामध्येच गंगाने एका कागदावरती लिहिलं, या सर्व घटनेचा खापर जर माझ्या माथ्यावरती फोडणार असेल तर मी माझं जीवन संपवून टाकेल. त्यानंतर पोलिसांनी गंगा कोणतं टोकाचं पाऊल उचलू नये म्हणून तिला माहेरी पाठवून दिलंय. त्यानंतर इकडे पाटील फॅमिलीमध्ये मृतांच्या शरीरामध्ये कोणत्या प्रकारचे विष आहे त्याचे देखील रिपोर्ट मागवले आहेत. परंतु गावकऱ्यांनी पाटील कुटुंबाचे असलेली सून गंगा हिच्यावरती संशय घेतलाय, कारण की काही लोक तर मुंगूस शिजवूनही खातात, तर काही लोकांना मुंगूस चावले देखील आहेत, तरी देखील त्या व्यक्तींना काही झालं नाही. मग मुंगूस चावलेली जर कोंबडी खाल्ली तर त्यामधून विषबाधा कसं काय होऊ शकतो? पोलिसांनी कृष्णकांत आणि रोहित पाटील यांच्या शवविच्छेदनासाठी रिपोर्ट मागवले आहेत. यामधून काय समोर येतंय, कोणत्या कारणामुळे यांचा मृत्यू झालाय, त्यानुसार पोलीस पुढील.